अनेकदा आपण अ, आईसाठी लिहिलेली कविता ऐकत आलेलो आहोत, पण मी आज माझ्या बाबांसाठी कविता सादर करत आहे. ज्यांनी माझ्यावर गाण्याचे संस्कार रुजवले त्यांच्यासाठी ही छोटीशी आदरांजली आहे असं मी म्हणेन. आवाज अ, नीट येतोय ना? कारण मागे आवाज खूप कमी येत होता आता. कवितेचं शीर्षक आहे ओव्या बापाच्या. कर सूर कुतवेल पुरी कोमल तो स्पर्श, बाप लेकरासनी देतो जगा पल्याडचा हर्ष. बाप लेकरासनी देतो जगा पल्याडचा हर्ष. भेगाळली भुई माझी अन खपली हाताला, फुले वेची तो ग बाप काटे टोची ती मनाला. फुले वेची तो ग बाप काटे टोची ती मनाला. जग अंधारून येता जीव इवला घाबरे, बाप घेता ग कुशीत, बाप घेता ग कुशीत लख प्रकाश पसरे. निवडुंग बाप माझा उरी ओलाव्याचा झरा, बाप मायेची सावली उन्हातला गारवारा. माय जात्याची गोवी त्यातील भरण ग बाप, त्यांच्या कष्टाला र देवा नसे कंच मोज माप. झेली उन्हा वारा पाणी चाले नित्य अनवाणी, माया बापा मोर देवा फिकी पडल कहाणी. काडी काडी जमवून उभारलं त्यानं छत, शून्यातही जग दावी साऱ्याहून तो श्रीमंत. अस मायेचं घरट, अस मायेच घरट झालं क्षणात कासून, बळ पंखात ते येता गेलं गणगोत विसरून. बळ पंखात ते येता गेलं गणगोत विसरून. संकटाशी तो लढला नाही कधी बिरडला, लेकराच्या पोटासाठी बापातून मोडला. फाटू दे र किती फाटू दे संसार, किती फाटू दे आभाळ, किती फाटू दे संसार, किती फाटू दे आभाळ. माय बाप घरासाठी असे भक्कम ते फाळ. फाटली र झोळी देवा आभाळही र फाटल, हरपला पाठी राखा दैवा मुच रुसल. हरपला पाठी राखा दैवा मुच रुसल. मायाशी कशी देवा प्रश्न अपार अपार, कणवाळू बाप माझा संकटाहून कठोर. बाप जगातच न्यारा असे तोच नित्य थोर. शेवटचं कडवं सगळ्या बाबांसाठी. देव सांगतो होय का, देव सांगतो होय का, म्हणे मी नाही हो देव. आधार वड बाप तुझा, आधार वड बाप तुझा, तोच देवांचाही राजा, साऱ्यांचाच तोच देव. बाप साऱ्यांचाच देव.